नमस्कार मित्रांनो, मी अमित, आदेश चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज आपणाला Thumbnail याविषयी माहिती सांगणार आहे. तर Thumbnail म्हणजे काय? तर Thumbnail हे असे एक प्रकारचे क्रिएटिव्ह म्हणजे चित्र आहे की ज्याला अनुषंगाने आपण व्हिडिओ प्ले करतो. मित्रांनो, याविषयी पूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर आपण आपल्या आदेश चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या आदेश चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. याचबरोबर बेल आयकॉनची घंटी ऑन आणि ऑल करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, आपण YouTube जर ओपन केले तर YouTubeवर बऱ्याच वेळेस ब्लॅक व्हिडिओ आतमध्ये दिसतात, पण चित्र बघून आपण त्यावर क्लिक करत असतो. यालाच Thumbnail असे म्हणतात. बऱ्याच वेळेस बाहेरून चित्र वेगळे असते आणि आतमध्ये चित्र वेगळे असते. तर चित्र बघून आपण व्हिडिओला क्लिक करतो, त्या चित्राला Thumbnail असे म्हणले जाते. हे Thumbnail काही लोक इतके चांगले बनवतात की आपल्याला त्यावर क्लिक करू वाटते आणि क्लिक केल्यानंतर आतमध्ये ऑडिओ गाणीसुद्धा असतात आणि व्हिडिओ चित्रेसुद्धा असतात. तर याच सुरुवातीला जे चित्र बघून आपण क्लिक करतो त्यालाच Thumbnail असे म्हटले जाते. हे Thumbnail काही लोक इतके चांगले बनवतात की हे Thumbnail बघून आपल्याला ते ओपन करावेसे वाटते. काही वेळेस ओपन केल्यानंतर जे बाहेर थंबनेलमध्ये दाखवले जाते ते आतमध्ये दाखवले जात नाही, चित्र उलटे असते. म्हणजेच एकीकडे भाग वेगळा आणि एकीकडे भाग वेगळा अशा पद्धतीचे Thumbnail बनवले जाते. म्हणजेच थोडक्यात फेक Thumbnail सुद्धा बनवले जाते, कारण Thumbnail बघूनच लोक व्हिडिओ ओपन करत असतात. तर हेच Thumbnail अधिकाधिक चांगले बनवण्यासाठी लोक भरपूर 2 ते 3 तास म्हणले तरी त्या थंबनेलमध्ये घालवतात, कारण थंबनेलवर व्हिडिओचे व्ह्यूज हे ठरत असतात. कारण व्ह्यूज जर चॅनेलला आले नाहीत तर त्या थंबनेलचा आणि ते व्हिडिओसाठी बनवलेल्या मेहनतीचा फरक हा शून्य राहतो. कारण Thumbnail जितके आकर्षक असेल तेवढेच Thumbnail बघून लोक व्हिडिओला क्लिक करतात. तर हे थंबनेलचा सगळ्यात मोठा फायदा आहे की आपण जेवढे चांगले Thumbnail बनवल मग किंवा बनवले जातात त्याच थंबनेलच्या व्हिडिओंना चांगले व्ह्यूज हे मिळत जातात. अगदी लाखोंच्या आणि करोडांच्या घरातसुद्धा व्ह्यूज मिळवले जातात. तर हे Thumbnail अधिकाधिक चांगले बनवण्यासाठी लोक खूप प्रयत्न करत असतात, पण बऱ्याच वेळेस Thumbnail चांगले असूनही चॅनेलला व्ह्यूज मिळत नाहीत. यासाठी त्याचे टायटल आणि टॅग आणि डिस्क्रिप्शन हे सुद्धा कारणीभूत असतात. तर त्यासाठी नुसते Thumbnail सुद्धा चांगले बनवून उपयोगाचे नाही, यासाठी टॅग, तुमचे टायटल आणि Thumbnail हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. टायटल जितके तुम्ही चॅनेलमध्ये किंवा आपल्या व्हिडिओमध्ये जे महत्त्वाचा टॉपिक आहे तोच टॉपिकचा महत्त्वाचा मुद्दा उचलून आपण त्याला नाव दिले तर ते नाव चांगले आहे हे लोकांना वाचून समजावे लागेल, तर तेच वाचून लोक त्यावर क्लिक करतात. नुसते थंबनेल बघून सुद्धा क्लिक करतात, पण त्याला टायटल म्हणजेच नाव हे बघून सुद्धा लोक तितकेच क्लिक करतात. क्लिक केल्यानंतर तो व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी त्याला थंबनेल आणि डिस्क्रिप्शनची खूप मोठी गरज असते. डिस्क्रिप्शन हा एक असा भाग आहे की व्हिडिओमध्ये जेवढे पार्ट आहेत, जेवढे कलाकार आहेत किंवा जेवढ्या प्रसारमाध्यमांची नावे त्यामध्ये घेतलेली आहेत त्यांचं नावसुद्धा त्यामध्ये येणे तितकेच गरजेचे आहे. तर मित्रांनो, हेच टॅग, टायटल आणि थंबनेल हे व्हिडिओसाठी खूप महत्त्वाचे ठरते आणि व्ह्यूजसाठी तितकेच महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, थंबनेल म्हणजे काय आणि त्याचा उपयोग कशा पद्धतीने करता येऊ शकतो. नुसते थंबनेल महत्त्वाचे असून उपयोगाचे नाही, तर टॅग आणि टायटल ही तितकेच महत्त्वाचे आहे, हेही तितकेच माहीत असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर आजच आदेश चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.